नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता वाजले पाच आणि म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ बनवावा. तर आजचा व्हिडिओ आहे तो खास आहे आणि तो म्हणजे बऱ्याच ताईंनी कमेंट केल्यात, त्या कमेंट विषयीच मी तुम्हाला रिप्लाय देणार आहे. तर पहिली कमेंट अशी आहे, वेळ नाही घालवत, डायरेक्ट सांगते. तर ताई तुम्ही कोणता ट्रायपॉड वापरता? तर कोणता ट्रायपॉड वापरते नितीन जरा दाखव त्यांना. आता त्याला मोबाईल लावलेला आहे आणि नितीनला म्हटलं तू फोटो काढ आणि दाखव जरा.
सेल्फी स्टिक सारखा असतो, तुम्ही कुठल्या पण शॉपमध्ये जा, हा,
हा, आणि आम्ही तो शॉप मधून घेतलेला आहे, तो ऑनलाईन वगैरे मागवला नाही, कारण ते ताई बोलल्यात की मला लिंक द्या म्हणून. तर लिंक देण्या द्यायला आम्ही तो ऑनलाईन नाही घेतलेला तो.
कारण आपल्याला समजत नाही वस्तू कशी आहे कशी नाही, त्यामुळे
हा, ऑनलाईन बघा, आता एक वस्तू आम्ही घेतली ऑनलाईन, तुम्हाला ती पण दाखवते. पण झालं असं की त्याच्यामध्ये मी असं बघितलं होतं ऑनलाईन मध्ये की नितीनला म्हटलं बघ ना छान वाटतोय, आपल्याला पाहिजे तिकडे ऍडजस्ट करता येईल, मग तुला हातामध्ये मोबाईल धरायला नको. तर म्हटलं आपण घेऊया, म्हटलं ठीक आहे. आणि आम्ही घेतला, बाराशे रुपये घातले त्याला आणि तो असाच पडलेला आहे, तो काही उपयोगी येत नाही. म्हणजे एकाच जागेवर जर लावून बोलायचं असलं तर तेव्हा उपयोगी येतो, पण शक्यतो नितीनच व्हिडिओ शूट करतो. त्याच्यामुळं कारण काय होतं की जेव्हा आपण ब्लाऊजचे व्हिडिओ वगैरे शूट करायचे असते तर किंवा काही दाखवायचं असतं तेव्हा कॅमेरा खाली घ्यायला लागतो, वर करायला लागतो, थोडासा वाकडा, थोडा जवळ, थोडा लांब असं करायला लागतं. आणि मग नितीन म्हणतो की नको ते लय झंझट आहे, त्यापेक्षा आपल्या हाताने काढलेलाच बरा. मग तो हातातच मोबाईल धरून व्हिडिओ शूट करतो. तो दुसरा ट्रायपॉड आहे, तो पण तुम्हाला दाखवते. हे बघा, हा आहे. आणि
याचे आम्ही पहिले व्हिडिओ बनवलेले, त्याची लिंक खाली देतो आता व्हिडिओच्या, ते तुम्ही बघा.
हा असाच धूळ खात पडलाय, कधीतरी आम्ही यूज करतो याला, ज्यावेळेस असं काही आहे ना नितीन, म्हणजे वरती वगैरे बसलेला असलो कुठं तर त्यावेळेस लावतो, नाही तर शक्यतो नाहीच वापरत त्याला.
हम्म जेव्हा माणूस एकटा असतो ना तेव्हा स्टँडची गरज पडते, दोघ जण असल्यावरती नाही पडत.
हा, दोघं जण असल्यावर गरज पडत नाही याची. आणि आम्ही कुठं बाहेर गेलो तरी काही घेऊन जात नाही, हातामध्येच मोबाईल नेतो आणि हातानेच नितीन व्हिडिओ शूट करतो, नाही का नितीन?
हम्म ती सवय झाली आता मला.
हा, ती सवय झाली, म्हणजे रील्स वगैरे बनवतो ना तर तो असा पकडतो हातामध्ये.
मी असा पकडतो असा,
हा, मला एवढं जमत नाही, तुम्हाला शिकवतो पण मला नाही जमत ते, कारण हात लगेच गळून जातो, सवय नसते. आता दुसरी कमेंट, ताई खरंच तुमचा नितीन खूप कामाचा आहे. हा, तर हा आहे कामाचा आहे, भरपूर कामाचा आहे, कारण तो नसला तर माझा व्हिडिओच येत नाही आणि त्याने जर व्हिडिओ नाही काढला तर तुम्हाला तो बघायला पण मिळत नाही.
तर मी काम करतच असतो. तुमच्या पण घरात कोण फॅमिली असेल एक हात मदतीचा द्या, देणं गरजेचंच आहे. जरी मम्मी ओरडली काय नाही ओरडली काय रागवू नका, आपलं कामच आहे करणं. असं नाही की आपल्या बहिणीनेच केलं पाहिजे, मुलीनेच केलं पाहिजे, मुलं पण करतात, करणारे पाहिजे.
हो, त्याच्यानंतर ही चौथी कमेंट आहे, तर त्याच्यामध्ये असं त्या ताईंनी टाकलंय की नितीन या गाण्यावर व्हिडिओ बनव, म्हणजे तुझा व्हिडिओ खूप आवडलाय त्यांना, रील्स आवडल्यात. आणि त्यांनी अशी कमेंट केली, माँ तू कितनी सुंदर हो, कितनी प्यारी हो, ओ मेरी माँ, ह्या गाण्यावरती हा, तर त्याच्यावरती व्हिडिओ बनवायला सांगितलंय.
तर नक्कीच आम्ही बनवू. मी आता युट्यूबला सर्च मारतो आणि बनवतो.
नक्की हा, मग त्यांची इच्छा पूर्ण कर.
हा नक्की.
त्याच्यानंतर पाचवी कमेंट आहे की छत्तीस साईजची कटिंग
पेपर दाखवा, द्या द्या सॉरी.
पेपर दाखवा, द्या, हा द्या सांगितलंय. तर ताई तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुमचा ऍड्रेस वगैरे पाठवा, मी तुम्हाला पेपर कटिंग पाठवून देते. कारण मी पेपर कटिंग पाठवायला सुरुवात केली, पण जसं मी तुम्हाला बोलले की काही अडचणी होत्या त्याच्यामुळे व्हिडिओ येत नव्हते.
याच्या पुढची व्हिडिओ आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो पेपर कटिंग साठी वगैरे आम्ही काय मटेरियल आणलंय काय नाही.
हा, तर पेपर कटिंगचं पूर्ण सगळं रेडी झालंय.
हा चॅनल मध्ये ऍक्टिव्ह राहा आणि व्हिडिओ आता बघत राहा, कंटिन्यू आपले व्हिडिओ येतील.
हा, म्हणजे जे कुरिअरचे पाकिट वगैरे होते ते सगळे आम्ही आणून ठेवलेले आहेत, सगळी तयारी झाली होती, पण काही अडचणी आल्या, प्रॉब्लेम आले, तुम्हाला सांगितलं, त्याच्यामुळं कॅन्सल झालं होतं. तर आता परत सुरुवात केली नव्याने.
ज्यांना ज्या ज्या समस्या आहेत आता परत कमेंट करा, आम्ही बघतोय कमेंट, रिप्लाय पण देतोय आणि सोल्युशन पण देतोय.
हा, आणि त्याच्यावरती व्हिडिओ पण येतील, काही टेन्शन घेऊ नका. त्याच्यानंतर सहावी कमेंट आहे, ताई पहिली आपली प्रकृती सांभाळा आणि व्हिडिओचं काही नाही, टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ येतच राहतील.
आम्ही बोल हा म्हणजे आम्ही बोललो होतो की व्हिडिओ टाकायला जमले नाही, आमची तब्येत बरी नाही, तर खूप आभारी आहे कमेंट टाकल्याबद्दल, thank you.
हा, त्याच्यामुळे सात आठ दिवस हा येत नव्हते
त्यांनी सांगितले म्हणजे व्हिडिओ काय एवढे जरुरी नाही, तुम्ही तुमची काळजी घ्या.
व्हिडिओ. एवढे महत्वाचे नाही, आपली प्रकृती आणि तब्येत सांभाळा.
हा बरोबर.
तर ताई धन्यवाद तुमचे, कारण तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद प्रेम येतं आणि म्हणूनच परत तुमच्या समोर आहे मी आणि नितीन पण. तर असेच आशीर्वाद प्रेम राहू द्या आणि अशाच कमेंट करत राहा. तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट करा, त्याचे रिप्लाय पण देऊ.
तर आता पाच वाजले, चहा प्यायचा टायमिंग झालाय आता
हा, तर आता नितीन मस्त चहा बनवणार आहे आणि नितीनच्या हातचा चहा प्यायला मला खूप आवडतो. कारण
आणि काम आता मम्मीने थोडं थोडं सुरू केलंय.
सुरुवात केली कामाला, कारण शिवले नाहीत ब्लाऊज आणि त्याच्यामुळे आता चालले, म्हणजे दिसते तुम्हाला खूप पसारा आहे घरामध्ये.
आज थोडं पॅटर्नचं काम होतं त्याच्यामुळे आजचा वेळ गेला आमचा.
हा, तर आज मी बरेचसे पॅटर्न बनवून ठेवले, तर ते काय व्हिडिओ वगैरे बनवला नाही, कारण माझ्याकडे काही भेटायला ताई आल्या होत्या, तर त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ वगैरे काही बनवला नाही.
म्हणजे पॅटर्न कसे हवेत काय आहेत, मग त्याचं बरेच काय असतं ना, ते कुरिअर वगैरे कसे करायचे काय, तर आज बरेच मम्मी मेहनत घेत होते काय कसं करायचं, थोडी बाहेर वगैरे पण गेलेले, आज मम्मीला टाइम नाही भेटला, तर आत्ता झाली मम्मी, अर्धा तास झालाय.
आणि म्हटलं चला आता छोटासा आपण व्हिडिओ टाकूया, कारण काल मी बोलले होते की आता व्हिडिओ येतील आणि मग परत असं नको व्हायला की ताईंचा व्हिडिओ आला नाही, नुसतंच गप्पा मारलं काही नाही असं होतं ना. तर म्हटलं चला छोटासा व्हिडिओ शेअर करू. आणि पेपर कटिंग ज्यांना पाहिजे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, डायरेक्ट फोन नका करू, व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुमचं नाव, गाव, पत्ता सगळं पाठवा.
आणि
तुम्हाला कोणते पॅटर्न पाहिजे ते सांगा आणि मग मी तसे तुम्हाला पॅटर्न बनवून देईल. तर आणि ऍड्रेस टाकताना व्यवस्थित टाका.
आणि रेटचं पण टेन्शन घेऊ नका तुम्ही, म्हणजे काही जण बोलतात की म्हणजे रेट कसा आहे काय आहे जास्तच आहे,
हा, तर ते सगळं व्हॉट्सअपला मी तुम्ही मेसेज केल्यानंतर रिप्लाय देणार, टेन्शन घेऊ नका.
तर तुमच्यासाठी रेट मापामध्येच आहे, आम्हाला पैसा कमवून कुठे न्यायचा नाहीये, तुम्हाला परवडेल.
आम्हाला सगळ्यांचे आशीर्वाद आणि प्रेम पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहिलेलं पाहिजे.
हा हा
कारण ज्या ताईंना खरंच बाहेर जाता येत नाही किंवा क्लासला वगैरे किंवा काही ताईंना शिवता येतात ब्लाऊज पण त्यांना कटिंग येत नाही, तर त्यांच्यासाठी मी हा म्हणजे पॅटर्नचा विचार केलाय.
बरोबर.
नाहीतर मी करणार नव्हते, कारण मी प्रत्येकाला म्हणायचे की तुम्हाला स्वतः कटिंग करता आली पाहिजे आणि ब्लाऊज शिवता आले पाहिजे. पण बऱ्याच ताईंचे असे फोन यायला लागले, बऱ्याच ताईंचे असे व्हॉट्सअपला मेसेज यायला लागले की ताई तुम्ही प्लीज पेपर कटिंग द्या म्हणून.
बरोबर.
त्याच्यामुळे मी हा विचार केला आणि त्याच्यामुळे मग मी हा पाऊल उचलला. नाही तर मला पेपर कटिंग देण्याची अजिबात इच्छा नव्हती. पण आता जो मला खर्च लागणार आहे तर तो खर्च तर मी माझी परिस्थिती तशी नाही की मी स्वतः एवढा खर्च करून तुमच्यासाठी तेवढं करू शकते. आणि त्याच्यासाठी मी मला आता पैसे घेणं गरजेचं आहे, कारण माझा तेवढा खर्च पोस्टात जाणं येणं किंवा पॅटर्नला जो लागणारा मटेरियल आहे,
कारण आम्ही न्यू मुंबईमध्ये राहतो, त्याच्यासाठी खूप मेहनत आहे, खरंच खूप मेहनत आहे. तुम्हाला ते पण मी दाखवेल, तिथं जाणं, तिथं किचकिच हे ते, पुन्हा ते चार पैसे, तर आपल्याला पण काहीतरी परवडलं पाहिजे. आपण फ्रीमध्ये सेवा करणार तर आपण एवढे मोठे माणसं नाहीत की आपण बाबा देऊ म्हणून. आपण गरीबच आहेत आम्ही पण, तुम्हाला तर माहिती आहे आपल्या चॅनलमध्ये तेच आहे.
आमची परिस्थिती सगळी तुम्हाला माहिती आहे.
आणि पॅटर्न तुम्ही घेतलं त्याच्यावरती तुम्ही ब्लाऊज शिवा आणि मग मम्मीला बोला की कसं आहे, पण तुम्हाला ते जमलं पाहिजे, त्यासाठी व्हिडिओ बघा, व्यवस्थित करा.
कारण ज्यांनी नेलेत ना त्यांचे फोन आलेत, त्यांनी सांगितलं की ताई छान बसलेत, मेसेज पण आले तर खरंच खूप मस्त, म्हणजे आम्हाला तुम्ही भेटलात बरं झालं. तर असं तुम्हाला जर पाहिजे असेल, जबरदस्ती अजिबात नाहीये, ज्याला पाहिजे असेल त्यांनी
तुम्ही अनुभव घ्या, एखादा पॅटर्न घ्या, तुम्ही करून बघा, नंतर दुसरे घ्या.
हा असं म्हणणार नाही तुम्ही सगळ्या साईजचे घ्या. हा तुमची इच्छा असेल तर घ्या, तुम्हाला गरज असेल तर घ्या. आणि मी असं अजिबात बोलणार नाही की तुम्ही माझ्याकडूनच घ्या, कोणाकडून घ्या, पण स्वतःच्या पायावर उभं राहा एवढीच अपेक्षा आहे.
बर,
एका ताईने अशी पण कमेंट केली की ताई तुम्ही महिन्याला पैसे किती कमवतात, तुमचं महिन्याला ब्लाऊजचं इन्कमिंग किती आहे. मी असं काहीच सांगू शकत नाही, कारण मी रेंटने राहते, भाडं, घरातला खर्च, मुलांचं शिक्षण, हम्म
ते तर झालं. बिझनेस मध्ये कसं असतं ताई, कधी सीझन मध्ये जास्त इन्कम असते, कधी नसते, कधी कधी एवढं काम येतं की होत नाही,
तेव्हा काम पण तेवढं करावं एकच आहे. किंवा कधी असं असतं की आपल्याकडे भरपूर काम आहे पण आपल्याला वेळ नसतो, आपल्याला काहीतरी आपल्या घरचे फॅमिली कामं असतात किंवा गावाला जायचं असतं, असे पण काही कामं असतात. आणि जर तुम्ही हा तुम्ही डे नाईट काम करता तर तुम्हाला दोन रुपये मिळतील.
म्हणजे इन्कमचं आपण सांगू नाही शकत.
ते पण म्हणजे आता समजा ज्यांच्या घरात गरज आहे काम करण्याची तर त्यांचे पैसे सेव्हिंग अजिबात राहत नाही आणि त्याचं इन्कमिंग किती आलं आणि किती गेलं याचं काही हे नसतं, नोंद नसती कुठं की माझ्याकडे किती आले मी किती काम केलं. कारण असं असतं की रोजचं येणं आणि रोजचं जाणं असं असतं.
बरोबर,
एक आपलं सामान्य फॅमिली असती ज्यांचं भाड्याचं घर आहे, सगळ्याच वस्तू विकत आणून खायच्या शहरला, तर ह्यासाठी आहे ना असं असतं की तुमचं रोजची कमाई जी आली त्याच्यावर तुमचं घर चालतं.
तुमच्या कामावरती तुमचं पेमेंट डिपेंड आहे,
हा आणि जर तुम्ही डे नाईट काम केलं सीझन मध्ये वगैरे, पण तुम्ही डे नाईट सीझन असू द्या, कोणतं कोणताही सीझन असू नाही तर नसो, तुम्ही डे नाईट जर काम केलं तर तुमचे दोन रुपये वाचतील. आणि याच्यामध्ये असं आहे की तुमचं ब्लाऊजचं अस्तर, फॉल, धागा, सगळं मटेरियलचे पैसे जाऊन एवढंच आहे फक्त की कुठं बाहेर जॉब करण्यापेक्षा किंवा तुमच्या घरातली फॅमिली तुम्हाला सांभाळून हे काम करता येतं, बाहेर जॉब करण्यापेक्षा चांगलं आहे.
मटेरियलचे पैसे जातातच. ठीक आहे,
आणि ज्या महिला आहेत ज्यांचे मिस्टर चांगल्या जॉबला आहेत, स्वतःचं घरदार आहे, तर त्यांच्यासाठी पैसे बॅलन्स म्हणजे याच्यामध्ये एक नंबर की तुम्ही जे कमवते तुमच्यापाशी राहील शिल्लक.
आरामात काम करा, घरचं काम करा, बाहेरचं काम करा, कुठं जा, अर्जंट काम असेल म्हणजे काय तुम्हाला कोणाचं कोण मालिक नाही तुमचं सांगणार हे करा ते करा, तुमची मर्जी, आरामात करू शकता. म्हणजे हे चांगलं आहे.
हा, म्हणजे कोणाच्या बंधनामध्ये नाही, आपल्याला पाहिजे तेव्हा आपण ते काम करू शकतो.
स्वतःचा व्यवसाय. हा
याच्यासाठी टेलर काम बेस्ट आहे. आणि आपल्या जे घरात लहान मुलं आहेत त्यांना सांभाळून आपल्याला दोन रुपयाचा आपल्याला हातभार लावता येतो, किंवा ज्यांना खरंच कामाची गरज नाही त्यांच्यासाठी ठीक आहे की त्यांनी हा दिवसाला चार ब्लाऊज शिवले तर तुमचे ते पैसे ते बॅलन्स राहतील.
हा कोण नवीन असेल, कोणाला काही येत नसेल कमेंट करा, आपण त्याच्यावरती डबल माहिती सांगू.
रिप्लाय ना, हा, आणि फक्त फोन आहे ना.
हा परत परत माहिती सांगू, काय टेन्शन नाही.
हम्म आणि छोट्या छोट्या गोष्टी विचारायसाठी फोन नका करू, कारण माझं काहीच काम होत नाही.
हा कमेंट करा बिंदास, आम्ही बघू.
कमेंट करा, त्याच्यावर व्हिडिओ येतील. फक्त मला एवढा पण त्रास नका देऊ नंबर दिल्यामुळं की छोट्या छोट्या गोष्टी विचारायसाठी कॉल नका करू, कारण माझं काम होत नाही आणि माझं घर आहे ते टेलर कामावरच चालतं, सगळ्याला माहिती आहे. त्याच्यामुळे जरा सांभाळून घ्या, समजून घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असाच सपोर्ट करा.
आणि आपला फेसबुक पण पेज चॅनल आहे, आता तिकडे पण ती लिंक देतो, तुम्ही जा सबस्क्राईब करा. आणि मम्मीचा इंस्टाग्राम पण अकाउंट आता चालू केलाय, सविता तोत्रे झिरो नाईन, हा तर ती पण I D देतोय, जा आणि फॉलो करा.
हा, झिरो नाईन तिकडे पण जाऊन फॉलो करा, व्हिडिओ बघा.
हा कारण मम्मीच्या तिकडे आता रील्स येतील मस्त मस्त, तर असाच सपोर्ट राहू द्या. तर चला आजच्या पुरते एवढाच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय.
तर स्वतःची काळजी घ्या. Bye bye.